यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मी धडा घेतलाय. लोकांसाठी आता 24 तास उपलब्ध राहील. कोणाचा दशक्रिया विधी असला तरीही मला सांगत जा, तेथे कावळ्याच्या आधी सुजय vikhe पोहोचेल, अशी उपरोधिक टोलेबाजी माजी खासदार सुजय vikhe पाटील यांनी केली आहे. राहता तालुक्यात एका कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी लोकसभा निवडणुकीत आलेले अनुभव सांगितले. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार निलेश लंके यांनी सुजय vikhe यांचा पराभव केला. सुजय vikhe पाटील मतदारसंघात फिरत नाही, लोकांना भेटत नाही असा आरोप प्रचारात त्यांच्यावर करण्यात आला होता. तर दुसरीकडे लंके यांची सामान्य माणूस, लोकांमध्ये मिसळणारा माणूस अशी प्रतिमा रंगवण्यात आली होती आणि याच मुद्द्यावर निवडणूक प्रचार गाजला. सुजय vikhe पाटील यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या कामाची माहिती प्रचारात देण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फेल ठरला. या संदर्भात राहुरी तालुक्यात एका कार्यक्रमात बोलताना सुजय vikhe पाटील यांनी टोलेबाजी केली आहे. यात खासदार लंके यांचं नाव न घेता त्यांच्यावरही टीका केली आहे. यावेळी बोलताना सुजय vikhe पाटील म्हणाले, आता मी ठरवलंय जनतेसाठी 24 तास उपलब्ध राहायचं. आता मला कोणी विकास कामे वगैरे काही सांगू नका. कोणाचा वाढदिवस असला की हजर, कोणाचा दहावा असला तर लगेच सांगा. कावळ्याच्या आधी तेथे सुजय vikhe दिसेल हे मी अनुभवलंय. शेवटी अनुभवातून माणूस शिकतो. तुम्ही फोन लावा, गडी हजर राहणार, असं देखील सुजय vikhe यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Rahata, Ahmednagar.